नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या देवगोई घाटात मी सध्या आहे आणि या घाटांमध्ये भर पावसाळ्यामध्ये जे ते वारंवार दरड कोसळण्याच्या घटना ज्या आहेत त्या सातत्याने घडत असतात. त्यामुळे या कोसळणाऱ्या दरडीमुळे हा पूर्ण रस्ता जो आहे तो बंद होत असतो. खरं तर दुर्गम भागाला गुजरात राज्याशी जवळचा हा मार्ग आहे आणि मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्यामुळे वारंवार हा रस्ता बंद होत असतो. यावर उपाययोजना म्हणून प्रशासनाच्या वतीनं आता जे ते या भागामध्ये जे ते दरड कोसळू नये यासाठी जी ती संरक्षण जाळी बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. अत्याधुनिक पद्धतीने जी ती संरक्षण जाळी या डोंगरांवर सध्या लावण्याचं काम सुरू आहे. आपण पाहू शकतो मी त्याच देवगोई घाटामध्ये आहे आणि या घाटामध्ये जे ते संरक्षण जाळीचं काम जे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मोठमोठ्या प्रकारच्या जाळ्या ज्या आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. यामुळेच या जाळ्यांमुळे आता उंच कड्यांवरनं जो कोसळणारी दरड आहे ती कमी होणार आहे, पूर्णतः बंद होणार आहे. यामुळे इथल्या नागरिकांचा प्रवास जो आहे तो आता सुखकर होणार आहे. शासनाने केलेल्या या तातडीच्या उपाययोजनेमुळे इथल्या प्रवाशांना आता सोयीचा मार्ग हा होणार आहे. देवगोई घाटावरनं सागर निकवाडे, Saam TV news, Nandurbar.